हॅलो फ्रेंड्स, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपले दोन चॅप्टर कवर झालेले आहेत. आज आपण तिसऱ्याला स्टार्ट करतोय. तिसरा चॅप्टर आहे अंकगणिती श्रेणी. अंकगणिती श्रेणी या प्रकरणामध्ये आपण आता सुरुवातीला प्रत्येकी एक गुणांचे प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे बघा, प्रश्न दिलेला आहे, पुढील प्रत्येक उपप्रश्नासाठी 4 पर्यायी उत्तरे दिली आहेत, त्यापैकी अचूक पर्याय निवडून वर्णाक्षर लिहा. खूप महत्त्वाचे जे IMP प्रश्न आहेत तेच मी दिलेले आहेत या प्रकरणामधले. प्रत्येक प्रकरणामध्ये मी सगळे जे IMP प्रश्न जे आहेत, जे परीक्षेला उपयोगी येतील असेच प्रश्न दिलेले आहेत. स्टार्टिंगपासून पहा तुम्ही, पहिल्या प्रकरणापासून 1 गुणांचे, 2 गुणांचे सगळे सेपरेट प्रश्न केलेले आहेत आणि तशा पद्धतीने सगळा महत्त्वाची माहिती यामध्ये दिलेली आहे. चला पहिला बघा आपल्याला दिलेला आहे पहिला प्रश्न, एका अंकगणिती श्रेणीचे पहिले पद -2 असून साधारण फरक -2 आहे, तर त्या श्रेणीचे पहिली 4 पदे कोणती? ऑप्शन नंबर ए -2 0 2 4, बी -2 4 -8 16, सी -2 -4 -6 -8, डी -2 -4 -8 -16. आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी -2 -4 -6 आणि -8. कशावरून मी स्पष्टीकरण पण दिलेलं आहे तुम्हाला समजण्यासाठी. मग तिथं एक्झाममध्ये तुम्ही हे स्पष्टीकरण लिहिण्याची गरज नसते, पण आत्ता आपण कशा पद्धतीने कोणती स्टेप वापरून सॉल्व केलं हे तुम्हाला समजण्यासाठी मी फक्त दिलेलं आहे. पहा बघा, T1 काय दिलेलं आहे -2, पहिले पद 2, त्यांचा फरक म्हणजेच D काय दिलेला आहे -2, पहिली 4 पदे कोणती? मग आपल्याला बघा तो फॉर्म्युला माहिती आहे T1 T2 आणि T3 कसा काढायचा ते. मग आता T2 कसा काढणार, T1ची -2 व्हॅल्यू दिलेली आहे, T2 कसा काढायचा, T1 plus D, त्यांचा फरक आहे साधारण फरक -2, साधारण फरक म्हणजेच D. मग T1 plus D किती येते बघा, T1 काय आहे -2 आणि D किती आहे -2, -2 -2 किती आले -4. त्या तशाच पद्धतीने T3 काढा, T4 आणि चारच पदे सांगितले T4. मग आपल्याला काय उत्तर येतं ह्याचं -2 -4 -6 आणि -8. ह्या फॉर्म्युला वापरून T2 T3 आणि T4 अशा पद्धतीने काढा, बरोबर. त्यानं समजलं का कशा पद्धतीने काढलं? ओके ठीक आहे. चला नेक्स्ट एक्झाम्पल पहा. 2 -2 -6 -8 या अंकगणिती श्रेणीतील सामान्य फरक D किती आहे? ऑप्शन ए -4, बी 2, सी -2, डी 4.
याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए वजा 4. कशावरून? तर D equal to T2 minus T1. T2 किती आहे? वजा 2 आणि T1 किती आहे? 2. मग वजा 2 वजा 2 किती झाले? वजा करायचे आपल्याला, पण आपल्याला T1 किती दिलेला आहे? 2. हा प्लस 2 मी ब्रॅकेट, मग वजा, हा वजा फॉर्म्युलाचा वजाचं चिन्ह आहे, मग वजा 2 वजा 2 किती झाले त्यांची बेरीज आणि ते वजाचं चिन्ह वजा 4, म्हणून ऑप्शन नंबर ए बरोबर आहे. थर्ड नंबर क्वेश्चन, वजा 10 वजा 6 वजा 2 2 या अंकगणिती श्रेणीचा साधारण फरक किती? ऑप्शन नंबर ए वजा 16, बी वजा 4, सी 4, डी 16. याचं बरोबर उत्तर आहे option number C 4. Option number C. फक्त प्रश्नपत्रिके जेव्हा येते तेव्हा उत्तरात फक्त ऑप्शन नंबर सी असंच उत्तर लिहिणार. स्पष्टीकरणाची परत परत सांगते, स्पष्टीकरणाची गरज नसते, हे फक्त तुम्हाला मी समजण्यासाठी सॉल्व केलेलं आहे. डी इक्वल टू फॉर्म्युला माहिती आहे T2 minus T1. T2 किती आहे? -6, त्यांचा कॉमन मायनस सिम्बॉल फॉर्म्युल्यामधला, आणि T1 -10, minus minus काय होतं हे प्लस होतं, बरोबर. म्हणून -6 प्लस 10 म्हणजे 10तून 6 घालवायचे, मोठ्या संख्येचं चिन्ह प्लस येणार, बरोबर. मोठ्या संख्येला प्लसचं चिन्ह आहे म्हणून 10तून 6 गेले 4, म्हणजेच ऑप्शन नंबर सी हा बरोबर आहे. क्वेश्चन नंबर 4, एका अंकगणिती श्रेणीसाठी A equal to 3.5, D equal to 0 तर TN किती? Option A 0, B 3.5, C 103.5, D 104.5. आता ह्याचं ऑप्शन नंबर उत्तर आहे option number B. Option number B 3.5. कसं आलं तर T1 equal to A equal to 3.5, A 3.5 आहे, डी इक्वल टू 0 आहे, मग TN equal to T1 बरोबर 3.5, कारण फॉर्म्युलाच आहे T1 equal to A, म्हणजे T1 जो ए दिला आहे तोच T1 TN असणार आहे, सॉरी TN असणार आहे, T1 जो आहे तोच. मग T1चा काय फॉर्म्युला दिला आहे? T1 equal to A, A काय आहे 3.5, D equal to 0 लिहून घेतलं. मग TN कसा काढणार? TN सांगितलं आहे TN equal to T1, कारण T1 म्हणजेच ए असतो, एची व्हॅल्यू किती 3.5, म्हणून आपलं काय आलं TN 3.5, right. Next example, पहिल्या 10 नैसर्गिक संख्यांची बेरीज पुढीलपैकी कोणती? Option A 55, B 20, C 65, D 11. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए 55. का? स्पष्टीकरण दिले. S n equal to n of n plus one by two हा फॉर्म्युला आहे. फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यू पुट करा. बघा, पहिल्या 10 नैसर्गिक संख्या म्हणजेच 10 ब्रॅकेटमध्ये एन म्हणजेच 10 आलं, बरोबर. मग 10 plus one divide by two equal to काय करणार? 10 plus one 11, 10 आहे असा लिहिला, हा टू, मग टूने ह्याला 2 1 जा 2, 2 5 जा 10 म्हणजे 5. मग 11 इंटू 5 किती झाले? 55. म्हणजेच ऑप्शन नंबर ए बरोबर आहे. क्वेश्चन नंबर 6, एका अंकगणिती श्रेणीसाठी जर T 7 equal to 4 आणि डी इक्वल टू -4 तर एची किंमत किती? याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी. स्पष्टीकरण आहे म्हणजेच त्याचा कोणता फॉर्म्युला वापरा, मी पूर्णपणे सॉल्व केलेलं नाही, तुम्ही नक्की ह्याचं सॉल्व करा घरी. बघा, हा फॉर्म्युला वापरून a plus of n minus one into d हा फॉर्म्युला वापरा आणि त्या फॉर्म्युल्यामध्ये फक्त व्हॅल्यू पुट करा, आपलं हे उत्तर येईल 28, option number D. Question number 7, 15 10 5 या अंकगणिती श्रेणीच्या पहिल्या 10 पदांची बेरीज डॅश डॅश आहे. Option A -75, B -125, C 75, D 125. आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए -75. बरोबर. कशावरून काढलं -75? S n equal to n of sorry n by two पहिले पद प्लस शेवटचे पद, बरोबर. हा फॉर्म्युला वापरा, ह्या फॉर्म्युल्यानुसार व्हॅल्यू पुट करा, त्याच्यामध्ये आपल्याला हे उत्तर मिळून जाईल. त्यानंतर क्वेश्चन नंबर 8, एका अंकगणिती श्रेणीचे पहिले पद 1 असून एनवे पद 20 आहे आणि S n equal to 399 तर त्या श्रेणीच्या एनची किंमत किती? मोठा आहे, मी सॉल्व केलेला आहे पूर्णपणे. हे फक्त हे दोन तुम्ही घरी सॉल्व करा आणि उत्तर नाही चाललं, नाही समजलं तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा, मी हे नक्कीच सॉल्व करून तुम्हाला देईल. ठीक आहे. बघा हेच कसं सॉल्व करायचं. Question number 8, option A 42, B 38, C 21, D 19. याच्यासाठी फॉर्म्युला कोणता वापरायचा आहे? S n equal to n by two of T one plus T n. आता टी वन आणि टी एन, पहिले पद म्हणजेच टी वन, बरोबर. एन वे पद किती दिले? 20, म्हणजेच एस एन दिलेला आहे 39 आणि एस एन पण 399. फॉर्म्युला लिहिला, त्यामध्ये व्हॅल्यू पुट केल्या. बघा 399 equal to n by two, आपल्याला एन काढायचं आहे, into one plus 20, 399 म्हणजेच हा इथं काय केला, क्रॉस केला, क्रॉस मल्टिप्लिकेशन.
बरोबर. 2 इंटू 399 आणि एन हाला म्हणजे 20 प्लस 1 21 इंटू 21 एन, बरोबर. मग आता 399ला 2ने गुणलं तर 798 येतं आहे, बरोबर. मी डायरेक्ट स्टेप मांडली आहे. एन इक्वल टू 798 इथं आलं आणि हा 21 गुणिले आहे तो इथं 798ला भागिले होणार. मग 21ने जर 798ला भागलं तर उत्तर येतं आहे 38. 38 म्हणजेच ऑप्शन नंबर बी याचं बरोबर उत्तर आहे. क्वेश्चन नंबर 9, एका अंकगणिती श्रेणीसाठी डी इक्वल टू 5 तर टी 18 वजा टी 13 इक्वल टू किती? Option A 5, B 20, C 25, D 30. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. कशावरून? तर फॉर्म्युला बघा आहे T X minus T Y equal to X minus Y into D. आता एक्स आणि वाय म्हणजेच काय झालं, एक्स वाय काय झालं 18 आणि 13, बरोबर. टी 18 आणि टी 13 म्हणजेच एक्स वाय. मग 18 वजा 13, डी किती दिलेला आहे 5 इंटू 5 केला, 18 तो 13 गेले किती राहिले 5 गुणिले 5, 5 गुणिले 5 किती येतात 25. अशा प्रकारे उत्तर सॉल्व केलं. ऑप्शन आलेला आहे सी 25. अशा प्रकारे एक्झाम्पल सॉल्व करा, त्याचे उत्तर लिहा. हा 1 मार्कांसाठी असे खूप इम्पॉर्टंट प्रश्न दिलेले आहेत, ते एक्झाममध्ये नक्कीच येतील. घरी त्याचा अभ्यास करा आणि प्रत्येक धड्याचे क्वेश्चन मी मार्क वाईज डिवाइड केले, मार्क वाईज डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत, मार्क वाईज दिलेले आहेत. प्रत्येक लेक्चरमध्ये प्रत्येक वन बाय स्टेप बाय स्टेप आणि सॉल्व केलेलं आहे, स्टेप बाय स्टेप सांगितलेलं पण आहे. तशा पद्धतीने जर अभ्यास केला तर बोर्डाच्या परीक्षेत नक्कीच तुम्ही टॉप करू शकता मॅथ्समध्ये. अशा पद्धतीने अभ्यास केला, ज्यांना टॉप करायचे मॅथ्समध्ये तर अशा पद्धतीने मार्क वाईज अभ्यास करा. 1 मार्कांचे प्रश्न कोणते, ह्या धड्यातले 1 मार्काला कोणते प्रश्न येतात, 2 मार्काला कोणते येतात, 3 मार्काला, 4 मार्काला कोणते कोणते, असा प्रत्येक धडा घेतला आणि त्यामध्ये जर तुम्ही डिवाईड केलं 1 मार्क, 2 मार्क, 3 मार्क आपण कोणत्या पद्धतीने सॉल्व करू शकतो, किती प्रश्न कसे सॉल्व करू शकतो, आपली कपॅसिटी काय आहे, 1 मार्काचे आपण सॉल्व करू शकतो का, 4 मार्काचे आपण सॉल्व करू शकतो का. खूप इम्पॉर्टंट हे प्रश्न दिलेले आहेत मी प्रत्येक धड्यावरचे, तुम्ही ते नक्की पहा. आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला, नेक्स्ट व्हिडिओमध्ये पण आणखी 1 मार्काचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते मी देणार आहे. तर आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपल्या मित्र मैत्रीण, नातेवाईक, बहीण भाऊ कोणी 10वीला असेल त्यांच्यापर्यंत हा नक्की व्हिडिओ पोचवा. Thank you.